Hello hello
hello.
Hello ताई, कोण बोलता आपण?
हां बोला. आहे मी अशीच एक सेवेकरी आहे अजितदादांची.
कुठून बोलता?
मी सातारा जिल्ह्यातून बोलते.
तुम्हाला नाव सांगायचं आहे का ताई?
नाही नाही, नाव वगैरे काही नाही, कारण मी जुनी सेवेकरी आहे दादांची, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरं बरं, ठीक आहे ताई.
सहा महिने झालं दादांची मी सेवा करते आणि दादांच्या सेवेतून फार फार मला अनुभव आलेले आहेत.
बरं, ठीक
एवढे अनुभव आले की ते मी सांगू शकणार नाही, एवढे अनुभव.
ठीक ठीक. छान छान ताई, छान छान ताई. आज कुठला अनुभव सांगणार आहे ताई तुम्ही?
मला आज असा अनुभव सांगायचा आहे की दादाच्या शब्दात किती ताकद आहे.
बरं.
दादा मानसिकता सुद्धा सुधारू शकतो. हे आज मला महिलांना सांग महिलांना सांगायचं.
कसं हो ताई? कसं काय बरं?
काय झालं माहिती आहे, माझ्या घरी एक कार्यक्रम होता.
हां. बर
म्हणजे आता मी शिखर शिंगणापूरजवळ राहते. शिखर शिंगणापूरची यात्रा आता झाली एकादशीला.
बर
म्हणजे कावड असते,
बर. आवड म्हणजे काय हो ताई?
सासन सासन असतं, देवाचं सासन असतं एक कावडमध्ये.
बर बर.
मग ते हां ते दहा
म्हणजे इकडं ताई ताई कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबा देवाला जशी सासण काठी असते तशी.
हां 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 तशी हां हां तशी.
ठीक ठीक.
मग आता ते एकादशी, बारशी आणि तेरशी अशा तीन धारा महादेवाला त्या कावडीच्या खालून शिखरावरती पिंडीला धार घालायला जातात.
हां. बर.
मग ते कावड गावात आली की लोक लोक आवडीने जेवण वगैरे घालतात.
हं. बर
मग आता आज मा माझ्या मुलाने आहे चौथं वर्ष आहे जेवण चालू केलेलं.
बर.
मग
म्हणजे तुम्ही सलग चार वर्ष तुमच्या दारात कावड आली की जेवण देता का?
हां, दारात कावड आली की जेवण, हो जेवण भाविक येतात, ते कावडीचे जे असतात ते भाविक येतात आणि
बरं बर. ठीक आहे. किती छान ताई दानधर्म करता तुम्ही.
हां आणि नंतर काय झालं, रविवारी जेवण आमच्याकडे आलं, नंबर आला आमचा.
बर
पण रविवारी आलं सुतक. मग तो आचार्य आचार्याला रविवारी सांगितलं होतं.
बर.
मग तो सुतक आल्यानंतर आता त्या आपण जेवण कसं बनवून घ्यायचं.
मग कसं काय केलं हो ताई?
मग दुसऱ्या दिवशी आचारी म्हटला मला लग्नाचं जेवण आहे.
अरे रे.
तर तो आता आचार्य आमच्या गावातलाच आहे, तो म्हणाला काकी जमतं तुम्हाला करा. पोरगा बी म्हटला, पोरगा बी आई कर ग कर, येतं ना तुला.
बर बर बर.
म्हणलं ठीक आहे बाबा, आहे देवाने ताकद दिली, करूया म्हणलं.
ठीक ठीक ठीक.
मग दहा किलोचा भात, आठ नऊ किलोचा शिरा, दोन भाज्या आणि अडीच पहिले म्हणजे एक पंधरा किलोचा सुमार आसपास, पंधरा किलोच्या आसपास चपात्या चपात्या हां चपात्या लाटल्या बायकांनी, पण दोन भाज्या, भात, कोशिंबीर आणि शिरा हा मी केला.
हां हां. तुम्ही एकट्याने केला ते? तुम्ही एकट्याने केला? बर बर. मग दमला असाल की ताई?
हां हां
एकट्याने केला म्हटल्यावर दमला असाल की तुम्ही?
हां हां म्हणजे पोरं होती दोन हाताखाली, फक्त हाताखाली, हे आणून दे बाबा, ते आणून दे बाबा, थोडं हलव बाबा.
बर. हां हां हां.
हां, पण त्या दिवशी मला काहीच नाही वाटलं. अगदी अकरा वाजता जेवली चांगली, झोपली मी आणि सकाळी शाळेला निघाली.
बर. हां.
शाळेला निघाली तर माझ्या घरापासून माझं अंतर जवळजवळ पस्तीस किलोमीटर आहे.
बर
पण स्कूटीवर येताना माझे डोळेच झाकायला लागले.
बर असं अचानकच?
अचानकच पेंगच, म्हणजे डोळ नाही आजारी नाही, काय नाही काय नाही, असंच मानसिकताच म्हणजे माझी ढासळली.
तुम्ही आजारी होता काय? बर बर.
म्हणजे ते काय मला मला काय कळलं नाही मला काय झालं ते.
हां. हां.
आली सकाळी तिथून निघाली मी साडेसात पावणे आठला आणि मला काय रस्ता तर मला मिसरी घासायचं व्यसन आहे.
बर.
अक्षरशः मी घाटामध्ये गाडी उभी केली, मला झोपच, कारण मला वाटायचं की मी आता धडकते का काय एका गाडीला काय एखाद्या, कारण माझे डोळेच अचानक झाकत होते.
बर बर. बर बर.
मिसरी घासली, रुमाल बांधला आणि चौकात आली म्हसवडमध्ये मी राहते तिथं आली.
बर.
एक तोंड धुतलं आणि एक कप चहा पिली आणि तशीच घरी आली.
बर.
घरी आल्यानंतर कशी तरी एक भाकरी केली, झाडू मारला, एक भाकरी केली, भेंडी केली, अर्धी भाकरीनी भेंडी खाल्ली आणि मला नुसतं झोप, नुसती झोप.
बर.
मी कधी दुपारी दोन लाख मला हो दोन लाख एका टाइम दिले ना, दोन लाख नाही नाही दोन लाख मला दिले आणि झोप म्हणजे तर मला दुपारी झोप लागत नाही.
काय सांगता? अचानकच? मग गाडीवर आला कशा होताय तुम्ही? काय सांगता?
हो. आणि माझ्या डोळ्यात जे बाराला जी झोपली ती साडेपाच सहालाच उठली.
हो.
हा, मग उठल्यावरती दादाला एक मेसेज टाकला, दादाने मला कॉल केला.
कुठले दादा होताई?
अजित दादा आपले.
बर बर बर. आपल्या अजितदादा होय?
दादाला म्हटलं, दादा बाबा मला आज अस्वस्थ झालंय रे, काय मला समजत नाही, मला समोरचं दप्तर पडलंय लिहायचं, एप्रिल महिना आहे, सर्वे करायचा आहे, मला काय काम सुचेना.
हां. छान छान.
दप्तर हातात घेतलं की माझा पेन हातातून खाली पडतोय.
तुम्ही फोन लावला काय ताई?
हा फोन मेसेज टाकला त्यांनी मला फोन, दादानी फोन केला स्वतःहून.
बर बर बर. छान छान.
मग दादा मला म्हटलं, आई गोळी बिळी खाल्लीस का? दादा म्हटलं गोळ्याचा प्रकार केलाय, सगळं केलंय, पण माझी झोप काय राहत नाही आणि मला बाबा कंट्रोल होत नाहीये.
बर.
मग दादाने काय केलं मला माहित नाही.
बर.
आई तू सा संध्याकाळी सात वाजल्यापासून फ्रेश होशील. दादाचा आणि दादा हो तरी दादाशी बोलली आणि माझी एक मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीशी पण मी बोलली, दादाशी बोलली, त्या मैत्रिणीशी बोलली आणि असा अनुभव आला की संध्याकाळी सहा वाजल्यापासून मी फ्रेश झाली आणि कुटुंब दहा कुटुंबांची नावं लिहिली, ऐंशी लोकांची मी नावं लिहिली.
काय सांगता, असं सांगितले? बर. काय सांगता? <laughs> काय सांगता ते, एवढा छान अनुभव आला.
हा हो,
म्हणजे दादांच्या शब्दात एवढी ताकद आहे, तू सात पर्यंत फ्रेश होणार.
एवढी ताकद आहे. मी महिला, मी खरंच फ्रेश झाली, खरंच फ्रेश झाली. आणि मी म्हणून मी महिलांना ह्या माझ्या अनुभवातून, हा अनुभव काय मला सांगायचा नव्हता, पण मला ह्या अनुभवातून फक्त महिलांना असं सांगायचंय की बाबांनो, तुम्ही एक श्रद्धा विश्वास दादांवर ठेवा.
बर. बर.
दादांवरती श्रद्धा आणि विश्वास, फक्त दादा संगती बोललं ना माणूस तरी पंच्याहत्तर टक्के नाही नाही पंच्याहत्तर टक्के निम्म नाही, पंच्याहत्तर टक्के माणूस फ्रेश होतोय.
मग मग टेन्शन कमी होतं. बर बर. ठीक ठीक आहे. ठीक.
तर हां, तर मला एवढंच महिलांना त्यातून एक हा बघा,
ठीक ठीक. ठीक छान ताई. बरं मला अनेक सांगा ताई, इतर सेवेकरांना तुम्ही काय सांगाल?
तेच मला ह्याच्यातून एक असं प्रबोधन करायचं आहे की दादाच्या शब्दात जर एखाद्याला मोठा प्रॉब्लेम असेल तर दादा संगती बोलून दादा संगती बोलून पंचवीस टक्के आपण पूर्णपणे फ्री होतो.
बरं. हं.
तर महिलांनी हे ज्या अफवा उठतायत, त्या अफवा ज्या उठतायत ना, त्या अफवेवरती विश्वास ठेवू नये.
हं. हं.
ज्या माता भगिनींना आपला प्रपंच संसार सुखमय करायचा आहे त्यांनी खरोखर दादाची कास सोडू नये, दादांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं.
हं.
दादा फोन उचलत नाही हेही मान्य आहे, कारण आज आठ ते नऊ हजार महिला दादांच्या विश्वासावर आहेत.
बर बर.
एक ताई रोज फोन करत नसेल, आज हजारो दा नऊ हजार दहा ग्रुप आहेत, दहा ग्रुपमध्ये नऊशे नऊशे महिला धरल्या तर आठ ते नऊ हजार महिला आहे. तो दादा कसा वाटणीला आपल्या येईल?
बर बर
पण ज्याचं प्रारब्ध चांगलं आहे, ज्याचं प्रारब्ध चांगलं आहे त्याचा फोन दादा उचलतोच.
बर. ठीक आहे ठीक आहे ताई.
एवढं म्हणजे मला ह्यातून सांगायचं की महिलांनी फक्त संयम ठेवावा आणि विश्वास दादावर ठेवावा. दादा जे करतो ते योग्य करतो. दादा हा दादा
ठीक आहे ताई. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की महिलांनी एकदा रिंग केल्यानंतर थांबू नका, पुन्हा पुन्हा दादाला रिंग करा, म्हणजे दादा फोन उचलतील, असं सांगायचं काय ताई तुम्हाला?
थांबू नका, लिंग करा, असं असं सांगायचंय. आणि दुसरी गोष्ट, दादांनी जी सेवा सांगितली, जी सेवा सांगेल दादा, ती सेवा जर मनोभावे मनोभावे दादांनी जर दहा महिलांना जर सेवा दिली, माझा एक चालता बोलता अनुभव आहे, दहा महिलांना जर दिवसात सेवा जर दिली तर त्यातल्या आठ महिलांचा संसार सुखी होतोय.
बर बर. हां.
आणि राहिलेल्या राहिलेल्या दोन महिलांचं मी काय सांगते त्यांना ऐका, त्यांचं प्रारब्ध जोपर्यंत खराब आहे तोपर्यंत त्यांनी ती सेवा सतत कंटिन्यू करत राहावी.
ठीक छान ताई. बर. ठीक आहे ताई, ठीक आहे.
एक ना एक एक ना एक.
किती छान सांगितला ताई. तर महिला सेवेकऱ्यांना तुम्ही स्वतःचा अनुभव सांगितला आणि त्यांना प्रबोधन पण केला. धन्यवाद ताई, धन्यवाद. श्री स्वामी.